संतांच्या चरणावर आपला माथा ठेवावा, साष्टांग नमस्कार करावा, दंडवत घालावे आणि उत्तर आयुष्यात आपल्याला सांभाळावे आणि आपल्या जीवनाचा उद्धार करावा असे साकडे संतांना घालावे असे आवाहन संत तुकाराम महाराजांचे वंशज हबप कान्होबा महाराज देहूकर यांनी केले. परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त डोंगरगण येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहातील कीर्तनात ते बोलत होते. श्री संतांची या माथा चरणावरी साष्टांग हे करी, दंडवत करी, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेम सुख, डौलरिले काया कृपेसे, नोहे उद्दरीसे अनारिसे, हा संत तुकाराम महाराजांचा चार चरणांचा अभंग त्यांनी कीर्तन सेवेसाठी निवडला. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी संतांना कशा प्रकारे नमस्कार करावा आणि तो नमस्कार केल्यावर कोणती फलश्रुती प्राप्त होते याचे वर्णन केले आहे. संत ज्ञानाने, मोक्षाने, दैवी संपत्तीने, नामाने आणि परमार्थिक संपत्तीने संपन्न असतात, तर आपण सांसारिक संपत्तीने संपन्न असतो. संतांसारखा संपन्न आणि परिपूर्ण दुसरा कोणीही नाही. म्हणूनच संतांच्या चरणावर माथा टेकवावा. गुरुवर्य हबप पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या समर्पित जीवन, सेवा आणि त्यागाचा हा उत्सव असल्याचे ते म्हणाले. कीर्तनानंतर गुरुवर्य हबप पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या इंद्रिय योग पूजन, आयुष्यमंत्र, औक्षण आणि पुष्पवृष्टी करण्यात आली. नाशिक, त्र्यंबकेश्वर, राक्षस भुवन आणि पैठण येथून आलेल्या पुरोहितांनी हा विधी केला. यावेळी हजारोंच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते.
परमार्थामध्ये ज्ञानाला लक्ष्मी म्हटलेलं आहे, दैवी संपत्तीला लक्ष्मी म्हटलेलं आहे, मोक्षाला संपत्ती म्हटलेलं आहे आणि नामाला संपत्ती म्हटले आहे. संत ज्ञानानं, मोक्षानं, दैवी संपत्तीनं आणि नामानं संपन्न असतात. म्हणून श्री विठ्ठला विठ्ठला. हा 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 ज्ञान, संत ज्ञानानं संपन्न आहेत महाराज. तुम्हा आम्हाला ज्ञान मिळवावं लागतं, ज्ञानाची उपासना करायची, ज्ञान मिळवावं लागतं. आपण ज्ञानाचे उपासक आहोत, ज्ञान आपलं उपास्य आहे. संतांच्या बाबतीत उलट आहे महाराज. संतांची उपासना ज्ञान करतं, ज्ञानाचे उपास्य संत आहेत. ज्ञानानं संताची उपासना करावी, एवढे संपन्न आहेत संत आणि ज्ञान. सं ज्ञान संताला सोडून नाहीच, गुरु तेथे ज्ञान. ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान, अतिलय ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे को. येर माणूसपण भाम लौकिक भाव, आत्मज्ञाने चोखडी संतई माझी रुपडी. ज्ञानानं संपन्न. हे ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान, सोपं आहे का ते?
ब्रह्मज्ञानाचा अधिकारी कोणी असता तर तो अधिकारी दुर्लभ आहे असं सांगून कष्टी झाली नसते ऋषीमुनी. ब्रह्मज्ञान जरी कळे उठा उठी तरी का हिंपुटी वेदशास्त्र. जे ब्रह्मज्ञान जगाकरता दुर्लभ आहे, हा ऐका, जगाकरता दुर्लभ आहे, पण ते ज्ञान संतांपुढे हात जोडून उभा आहे. ब्रह्मज्ञानदारी येते का कुलती, अव्हेरिले संते विष्णुदासा. काय अधिकार आहे महाराज जगाकरता.